नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे तिकोना गडावर. हे माझ्या पाठचं दृश्य बघा, हे नयनरम्य आहे, डोळ्यात टिपण्यासारखं आहे दृश्य. रात्रीचं आम्ही लवकर ट्रेकिंग चालू केल्यामुळे काही क्षण दिसत नाही आहेत, पण मी जाताना नक्की दाखवेन तुम्हाला ते सगळे. हे आमचे मित्र आहेत, हा एक आहे वरती दोन गेलेले आहेत. आणि हे नेचर, सह्याद्रीतील स्वर्ग, हे फक्त सह्याद्रीत तुम्ही अनुभवू शकता. तिकोना फोर्ट आहे आणि हा त्याचा दरवाजा क्रमांक एक आहे. या दरवाज्यातून फक्त एकच माणूस आतमध्ये जाऊ शकतो. अशी याची रचना काय केली असेल छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती. गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे लिहिलेले आहेत गडाकडे करून. ह्या पायऱ्या आहेत गडाच्या. गडाच्या पायऱ्या आणि हा सुंदर असा निसर्ग, पावना लेक आणि ढगांची एकामेकाला होणारी घाळमेळ, हे सर्व स्वर्गहून सुख. सह्याद्री प्रेमींसाठी खास हा मी रेकमेंड करतो तिकोना ट्रेक. हा प्रवेशद्वार बघितला आणि हा त्याचा पहिला दरवाजा. एकूण तिकोना किल्ल्याला तीन दरवाजे आहेत. हा पहिल्या दरवाजाचं नाव आहे वेताळ दरवाजा. इथे दुर्गप्रेमींनी सर्व स्पष्टीकरण सांगितलं आहे.
गाडी बसून पाय आखाडले.
हे जे टोक आहे ते त्रिकोणासारखं आहे, म्हणून या किल्ल्याला तिकोना फोर्ट असं नाव दिलेलं आहे. हा किल्ला त्रिकोणी आहे म्हणून याला तिकोना नाव दिलेलं आहे. ह्या पायऱ्या पण बघा, प्रॉपर पायऱ्या आहेत, इझी टू रेकमेंड.
वैशिष्ट्य चपेटदान मारुती. कातळात कोरलेलं मारुती स्वारींचं अप्रतिम अशी कलाकृती हे तिकोना फोर्टचे वैशिष्ट्य आहे. एक अजून भरपूर वैशिष्ट्य आहे, त्यातलं हे एक आहे चपेटदान मारुती. रस्ता खडतर असला तरी पण जिद्द सोडायची नाही. आपण आपण ट्रेक करत राहायचं आहे, करत राहायचं आहे आणि करत राहायचं आहे. भले कोण कितीही बोलू दे, ट्रेक करू शकत नाही, पण आपण करत राहायचं आहे. तिकोना फोर्ट आणि ट्रेकिंगचा अनुभव काही खास आहे इकडे. इकडे आल्यासारखं, इथे आल्यावर असं वाटतं की स्वर्गात आल्यासारखं. कातळात कोरलेल्या पायऱ्या, अप्रतिम मारुती स्वारींची कलाकृती, हे बघून तुम्हाला असं वाटेल की आपण ट्रेक केला पाहिजे. किल्ल्यावरचं दुसरं वैशिष्ट्य आहे वाड्यांचे अवशेष. इथे ऐतिहासिक वास्तू आहे
हेच आहेत ते वाड्याचे अवशेष.
म्हणजे श्री राम मंदिर. इथे राम मंदिर प्लस हे सुंदर असा तलाव आहे. माझे मित्र प्रयत्न करतायत तिकडे जाण्याचा. हे आमचे हाडांचे ट्रेकर आहेत, तिघही हाडांचे ट्रेकर आहेत. पहिल्या ट्रेकपासून माझ्या सोबत आहेत ते. आणि वरती बघताय तुम्ही हा तिकोना फोर्ट.
मारुती धावीना जाऊ शरण शरण. नारायणा ये रे.
हा चुन्याचा घाणा गड किल्ल्यांच्या बांधकामासाठी वापरत होते. त्यावेळी सिमेंट नव्हतं म्हणून तो चुन्याचा वापर करत होते. कालखंडात बांधकामात चुन्याचा वापर केला जात होता. तिकोना किल्ल्यावरील घाणा आणि त्यात चुना दळण्यासाठी वापरण्यात आलेल्या दगडाचे चाक आजही सुस्थितीत आहे. हे चाक आहे ते अजूनही सुस्थितीत आहे. हा चुन्याचा घाणा आहे. हे किल्ल्यावरचं चौथं, किल्ल्याचं पाचवं वैशिष्ट्य म्हणजे हा बालेकिल्ला. पाचवं वैशिष्ट्य बालेकिल्ला. बालेकिल्ल्यांचा प्रवास ट्रेनच्या एस्केलेटर एवढा सोपा नाही आहे. ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर एस्केलेटरवर पाय ठेवलं मग वर घेऊन जातं आपल्याला. इथे एस्केलेटरची नाही, जिद्दीची गरज आहे. हा हा सह्याद्रीचा एस्केलेटर.
बाले किल्ल्याकडे जाणाऱ्या पायऱ्या ह्या दोन प्रकारच्या आहेत. एक नवीन आहे आणि एक जुन्या आहे. जुन्या पायऱ्यांना सेफ्टीसाठी दोरी पण लावलेली आहे. ह्या जुन्या पायऱ्या पावसात खूप रिस्की आहेत, त्यामुळे मी रिकमेंड करतो या नवीन पायऱ्यांचाच वापर करावा. आणि हे माझे तीन मित्र अजिंक्य, संदेश, वरती दिनेश आणि हा मी. पहिल्या ट्रेकपासून आत्तापर्यंत कोणी ना आलं तरी पण चालेल, पण आम्ही चार येतोच आणि येत राहणार, बरोबर ना?
बरोबर.
आणि हा तिकोना किल्ल्याचा किल्ल्याचं शेवटचं टोक आणि हा किल्ल्याचा तिसरा दरवाजा. तीन दरवाजे, तिकोना किल्ला त्रिकोणी, त्यामुळे त्याला नाव पडलं तिकोना फोर्ट. सेफ्टीसाठी दोरीचा वापर करा वर चढताना. हा तिसरा दरवाजा आणि हा कातळ पायऱ्या.
इथे लेणी कुठे?
पावसात सेम हरिहर. हा आमचा मित्र संदेश सुर्वे
इथे स्टॉप.
उत्तम अशी चढाई करत आहे किल्ल्यावर. सुंदर असा पावना लेकचा. नो मी तिकोना फोर्टाच्या नव्वद टक्के आपण गेलेला आहे. तिकोना फोर्ट दहा टक्के बाकी आहे, पण नव्वद टक्क्यावरून जे अनुभवतोय मी ते शब्दात सांगू शकत नाही. हे जे क्षण आहेत निसर्गाने घडवलेले, हे तुम्हाला तुम्हीच स्वतःहून तुमच्या डोळ्यांनी बघा. हा तुंग फोर्ट आहे.
आभाळाने घातलेली घाळमेळ असं हे आभाळ, निळं सुंदर पावना लेक, आभाळ आणि तुंग फोर्ट हे एकजूट, हे त्रिकूट आणि तिकोना फोर्टचं पण हे त्रिकूट, हे त्रिकोण आणि हे तीन घट्ट मित्र, पावना लेक, तुंग फोर्ट आणि ढग. हा परिसर बघा आजूबाजूचा, हिरवळ, सगळं हिरवळ. हा पावना लेकचं थोडंसं, हा कदाचित लोहगड किंवा विसापूर असावा. हे बघा ढग एकामेकांना मिठी कशी मारतायत. It's like heaven, स्वर्ग आहे स्वर्ग. सह्याद्रीपेक्षा सुंदर स्वर्ग कुठेच नाही. तिकोना फोर्टचा शेवटचा टप्पा आम्ही सर करत आहोत. पायऱ्या. इकडे महादेवाचं एक मंदिर आहे गडाच्या पूर्ण टॉपवर. हे मुघलांनी केलेली काम आहेत. हे नंदी आहेत, हे मंदिर आहे पूर्ण आणि सुंदर अशी शंकराची पिंडी आहे. आणि हा टॉप पॅच ट्रेकरसाठी.
तू नंतर चप्पल घाल. नाही का? इथे ये ना बरोबर. मग आता अटकून येशील का?
तिकोना फोर्टचा शेवटचा पार्ट आणि ही मी आणि माझ्या मित्रांनी मोहीम यशस्वीरित्या कम्प्लिटेड. आणि अशा तऱ्हेने काही गोष्टी राहिलेल्या सकाळी त्या मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ. बिस्लरीपेक्षा फिल्टर पाणी आहे हे. फक्त आपल्याला एक सफेद रुमाल घेऊन ते गाळावं लागणार. बिस्लरीपेक्षा चांगलं पाणी आणि उत्तम पाणी आहे. मग अशी सांगितल्याप्रमाणे काही भाग सुटलेले आमच्याकडून, म्हणजे माझ्याकडून, ते तुम्हाला दाखवतो मी. त्यातला पहिला भाग हा हा रस्ता, तो शेवटपर्यंत बघा रस्ता आणि सुंदर दृश्य, हे डोळ्यात टिपण्यासारखं आहे. One last time Tikona fort. मध्यंतरी असणाऱ्या पायऱ्या हे मी तुम्हाला सकाळी दाखवू शकलो नाही. पायऱ्या बघा, प्रॉपर दगडी पायऱ्या. सकाळी सांगितल्याप्रमाणे हा बोर्ड फक्त राहिलेला. त्याच्यानंतर हा रस्ता आहे इकडे, पे अँड पार्क पण आहे, फ्री पण पार्किंग आहे इथे. ते एक बोर्ड पण लावलेला आहे. किल्ले तिकोणाकडे जाण्याचा मार्ग. One last sign off of Tikona fort. Thank.